मार्गशीर्ष महिनो संपल्यानंतर बऱ्याच दिवसांनी आज गावठी चिकन केलंय. चिकन स्वच्छ धुवून घेतल्यावर हळद, आपलो मालवणी अरोमाचो भाजको मसालो, मीठ, आला लसूण मिरचीची पेस्ट, लिंबू लावून अर्धो तास मॅरिनेट करत ठेवलंय. ह्यो मालवणी मसालो आपलाच प्रॉडक्ट असा. ह्यो मसालो अगदी पारंपरिक पद्धतीन भाजून डंकावर कुटून बनवतो. ह्याच्यात गरम मसाल्याचा प्रमाण चांगला असल्या कारणान वेगळो चिकन मसालो किंवा गरम मसालो घालूचो लागणार नाही. ह्यो मसालो जर तुमका हवो असात तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा.
खोबऱ्याक तेल बघ काय भारी सुटला.
चिकन चांगला मुरासर इकडे मी कांद्या खोबऱ्याचा भाजका वाटाप करून घेते. मगे भांड्यात तेल, कांदो, टोमॅटो, तेजपत्ता, कढीपत्ता, हळद, आला लसूण पेस्ट, भाजको मसालो घालून झणझणीत फोडणी करून घेतलंय. फोडणी चांगली परतून घेतल्यावर त्याच्यात मगाशी चांगल्या मुरलेलं चिकन घातलंय आणि जरासा कडकडीत पाणी आणि मीठ घालून शिजत ठेवलंय. चिकन चांगला शिजल्यावर त्याच्यात मगाशी केलेला कांद्या खोबऱ्याचा वाटाप घातलंय आणि परत थोडा वेळ शिजत ठेवलंय. चिकन गावठी असल्यामुळे कोंबडीच्या पोटात अंडी होती, ती सगळ्यात मी शेवटी घालून घेतलंय, त्याच्यामुळे ती फुटत नाही. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून घेतले. बघा, आपल्या मालवणी अरोमाच्या मसाल्यात गावठी चिकन कसा मस्त तयार झाला आता. नेहमीप्रमाणे ह्यो व्हिडिओ पण तुमका नक्कीच आवडलो असतलो, त्यामुळे आमच्या ह्या व्हिडिओक पण नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.